ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पुण्यातील वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूपूर्वी तिची मोठी जाऊ मयुरी जगताप यांनी महिला आयोगाला सासरच्या लोकांकडून होणाऱ्या त्रासाबाबतची तक्रार चिठ्ठी लिहून केली होती, असे तिच्या भावानं सांगितलं. तर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी असं कोणतंही पत्र आयोगाकडे आलं नसल्याचा दावा केला होता. मात्र मयुरी जगताप हिच्या भावाने ते पत्र माध्यमाला देत चाकणकरांना तोंडघशी पाडले. त्यावरून मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी चाकणकर यांना धू धू धुतले आहे. चिल्लर आणि थ्रिलर बाई आहे असा उल्लेख करत पेडणेकरांनी चाकणकरांवर हल्लाबोल केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या किशोरी पेडणेकर म्हणाल्या, महिला आयोगाच्या अध्यक्षा या संस्कारी आणि संवेदनशील असाव्यात, हे मात्र विद्यमान अध्यक्षा रुपाली चाकणकरांच्या अंगी अजिबात दिसत नाही. वैष्णवी हगवणे हिने सासरच्या लोकांच्या त्रासाला कंटाळून आपलं जीवन संपवलंय. राज्यात अत्यंत वाईट घटना घडत आहे, महिलांवर अत्याचार वाढत आहे, पण तेव्हा या बाई शांत असतात. पक्षाच्या विरोधात काय असेल तर त्या पदर खेचून उभ्या राहतात, पण यावेळेला त्यांनी तसं केलं नाही. वैष्णवीने स्वतःचं जीवन स्वतःहून संपवलंय की आणखी काही हे तपासण्याचं काम पोलीस आपल्या तपासात करतील, पण वैष्णवी हगवणे प्रकरणात रुपाली चाकणकरांनी आपले असंस्कार पक्के दाखवले आहेत. लोकांना चिल्लर म्हणते, अहो चिल्लर आणि थ्रिल्लर ही बाई तर ही आहे असं लोक आता उघडपणे बोलत आहेत. अशा चिल्लर आणि थ्रिल्लर बाईला लोक का महिला आयोगाचा अध्यक्ष म्हणून ठेवत असतील तर तिच्या कोणाचाही दबाव नसेल तर महाराष्ट्र कुठे चाललाय असा सवालही पेडणेकर यांनी उपस्थित केला आहे. पेडणेकर पुढे म्हणाले की महाराष्ट्रातील पीडित महिलांना रुपाली चाकणकर यांच्याकडून न्याय मिळणार नाही, कारण महिला आयोगाच्या इतर सदस्या सांगत होत्या त्या पहिले सहा सहा महिने खुर्चीतच बसत नव्हत्या, फक्त फोन आणि व्हॉट्सअपवरच असायच्या. असं असेल तर त्यांना रिकामं करा, कशाला ठेवलंय त्यांना महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर, असं त्या म्हणाल्या.